संजय रावला शुभेच्छा द्यायला आलाय का धरून आणल्यासारखं बसलाय, मगाच्यापासून बघतोय. भारत माता की, भारत माता की. जोरात घोषणा द्या तर राणेसाहेब काहीतरी आपल्याला देतील. तुम्ही जर मरगळ असली तर बरोबर ना, नाहीतर भारतीय जनता पार्टीचा आजच्या या माननीय संजय तेली अण्णा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मेळावा हा महाराष्ट्राचे तरुण तडफदार युवा मंत्री हिंदू ओंकार गब्बर, ज्यांचं नाव सर्वांना परिचित आहे, देव देश आणि धर्मासाठी राहिलेलं सर्व आयुष्य समर्पित करण्याचा क्रांतिकारी निर्णय ज्यांनी घेतलाय, ज्यांनी भूमिका घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावरती टीका पण होतात, परंतु ते भूमिका बदलत नाहीत, असे महाराष्ट्राचे तरुण हिंदू हृदय सम्राट माननीय NITESH RANE साहेब हे आपल्या तालुक्यात आलेत. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं जोरदार स्वागत करा. जेवढ्या टाळ्या जास्त वाजतील तेवढा आपल्याला बरं पडल, म्हणून जरा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्याला काय पैसे पडत नाहीत. व्यासपीठावरती उपस्थित कर्नाटकचे माजी मंत्री माननीय पटन शेट्टी साहेब, आपल्या भाजपाचे नेते माननीय डॉक्टर आरळी साहेब, माननीय नामक काका, आपल्या चारी मंडळाचे अध्यक्ष व्यासपीठावरती उपस्थित आहेत. सर्व मान्यवर मंडळी ज्यांचं आता नाव घेण्यात, कारण 4 वाजता राणे साहेबांना इथून निघायचं आहे, पत्रकार मित्र आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित असणारे वडीलधारी मंडळी आणि माझ्या माता भगिनीनो, संजय राव आणि डॉक्टर साहेब माझ्याकडे आले, म्हणले वाढदिवसाचा कार्यक्रमानिमित्त मेळावा घ्यायचा आहे. मग आता म्हटलं आपल्याला एकच खमक्या माणूस आहे, त्यांना आपण बोलवूया, माननीय NITESH RANE साहेब. आणि रात्री 11:30 वाजता आम्ही फोन लावला, त्यांनी एका रिंगमध्ये फोन उचलला आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही कार्यक्रमाला यायला लागतंय. ते म्हणले यस. एवढंच बोलणं झाल्याच्या नंतर ते आज आपल्या जतला इतक्या लांबून कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. खरंच या प्रेमासाठी आमची जतकर जनता तुमचं ऋणी राहील. कारण राणे साहेबांनी या महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय केलेले आहेत. तेव्हा आम्ही राजकारणात नव्हतो, तेव्हा आम्ही हाफचड्डी घालून शाळेत होतो. पर आम्ही त्यांच्याविषयीची लोकांच्याकडून, जुने सगळे आमदार आहेत, त्यांना मानणारी लोक आहेत, त्यांच्याकडून राणे साहेबांच्या विषयीच्या स्टोऱ्या ऐकतो. त्यांनी कशा पद्धतीनं लोकांना ताकद दिली, कशा पद्धतीनं त्यांना पाठबळ देतात, हे आम्ही सगळं ऐकलेलं आहे. आणि शिवसेनेचं काम लोकांच्या मध्ये जावं म्हणून अंगावरती केसेस घेणं, जिथं कुठं जे काय लागेल साम दाम दंड ते सगळा वापर करणं, हे राणे साहेबांच्या बाबतीत आम्ही बघितलंय. तेच सगळे गुण कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं, त्यांना प्रोटेक्शन देणं, संरक्षण देणं, त्यांचा फोन उचलून त्यांना न्याय देणं, हे सगळे गुण आम्हाला तुमच्यामध्ये दिसत आहेत. कारण मी आता या सगळ्या सभांच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा राज्यभर फिरतो तेव्हा कुणी ना कुणी कार्यकर्ता हा राणे साहेबांनी आम्हाला या प्रकरणात मदत केली असे ते सगळे बोलत असतात. आणि हे खरं तर राणे साहेबांच्यासाठी खूप जमेची बाजू आहे आणि आम्हाला त्या गोष्टीचा मनापासून आनंद आहे. साहेब, हा शेवटचा मतदारसंघ आहे 288, ह्याच्यानंतर डायरेक्ट कर्नाटकच आहे, ह्याच्या पलीकडे म्हणजे दुसरा काही विषयच नाही. 288 हा विधानसभेचा क्रमांक असल्या कारणानं शेवटच्या नंबरात आमच्याकडे लक्षच कुणी दिलं नाही. म्हणजे ज्यांना यायचं त्यांना फक्त नुसतं जतमध्ये भाषण करायचं, आमच्या टाळ्या घ्यायच्या आणि जायचं, आणि त्याने आम्हाला कधीच काही द्यायचं नाही. बरोबर ना? असंच घडलं होतं ना? परंतु राज्याला देवाभाऊ मुख्यमंत्री मिळाले. मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि देवाभाऊनी या तालुक्यासाठी एका वेळेस 2000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. 2000 कोटी रुपयाचा. नाहीतर आधी कसं असायचं, 50 कोटी, 100 कोटी, 70 कोटी, तिकडून येता येता ते कॉन्ट्रॅक्टरकडे जायचे बिलात, काम व्हायचंच नाही. इथं 2 किलोमीटर 40 किलोमीटर सोडलं का तिथं 2 किलोमीटर करावा काढायचे, लगेच कवठेमहांकाळमध्ये, मग मिरजेत, ते कामच व्हायचं नाही. आपल्याला कधी वाटलं होतं का सांगा 2000 कोटी एका वेळेस मिळतील? खरं बोलायचं, आईची शपथ घेऊन खरं सांगा, हा 2000 कोटी रुपये मिळतील असं वाटलं होतं? नव्हतं वाटलं. हे दिलं. आता इतक्या जोरात काम सुरू आहे साहेब, ह्या पूर्ण तालुक्यामध्ये एक वर्षाच्या आतमध्ये जत तालुक्यामधली इंच ना इंच जमीन कृष्णेच्या पाण्यानं ओलिताखाली येणार आहे. इंच ना इंच जमीन. आणि आता तुम्ही मला तिथं नेमलंय, माझी ड्युटी आहे आणि मी ती ड्युटी प्रामाणिकपणे करतोय, याचा मला आनंद आहे की तुम्ही ज्या विश्वासाने देवाभाऊंच्या सांगण्यानं मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं, मी सातत्यानं सर्व मंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा करून जतसाठी एक्स्ट्रा काय येतंय याच्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करतोय. साहेब, माझी निवडणूक होण्या अगोदर इथं 2000 एकरामध्ये MIDC मंजूर केल्या सरकारनं उमदीमध्येच. म्हणजे हे नारायणपूर आहे आमचं, ते उमदी झालं होतं, आता ते नारायणपूर आम्हाला करायचं आहे. माननीय देवाभाऊंच्याकडे आम्ही तशी विनंती करायचं आहे ना, कुणा कोणाला वाटतंय नारायणपूर करायचं, हात वर करा. हा, त्यामुळे आता ते लवकरच नारायणपूर होईल, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. 2000 एकरामध्ये MIDC मंजूर केली आहे. तुम्हाला बिल दिलं नाही पाहिजे.
2000 एकरामध्ये MIDC मंजूर केली आहे. राणेसाहेब, तुमच्याकडे माझी विनंती आहे, उद्योग जगतामध्ये तुमचे चांगले संबंध आहेत, एखादी मोठी कंपनी, देवाभाऊंना पण आम्ही बोललोय, दावोसला देवाभाऊ गेले होते, एक चांगली मोठी कंपनी जिथं 5-10 हजार मुलं आमच्या तालुक्यातली तिथं नोकरीला लागतील अशी एक मोठी कंपनी आम्हाला मिळाली तर मग बऱ्यापैकी जी मुलं आमची मुंबईला, पुण्याला, पिंपरी चिंचवडला, सांगलीला, बेळगावला, हुबळी, धारवाडला, बेंगलोरला जात आहेत, त्या मुलांना इथं आमच्या इथंच काम मिळेल अशी एक व्यवस्था होऊ शकते. ती एक बाब आपल्या लक्षामध्ये असू द्या. आता राणे साहेबांच्याकडे खातं कोणतं आहे? मत्स्य खातं आहे आणि जे आमच्याशी संबंधित आहे. आमच्याकडे समुद्र नाही, आमच्याकडे नदी नाही, आमच्याकडे तलाव आहेत बऱ्यापैकी, पण शेततळी जास्त आहेत. आणि राणे साहेबांच्यासाठी टाळ्या वाजवा, त्यांनी मच्छीमारांच्यासाठी एक कायदा तयार केला. तो कायदा काय केला, जसं आपल्या शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस पडला अनुदान मिळतं, दुष्काळ पडला अनुदान मिळतं, जे काय झालं समजा काय पीक आपलं वाया गेलं आपल्याला पीक विमा मिळतो, तशा पद्धतीनं समुद्रामध्ये खाऱ्या पाण्यात मासेमारी करणारे मासे मच्छीमार किंवा गोड्या पाण्यामध्ये नदीत असतील, धरणात असतील, तलावात मच्छीमार करणारे जे मासेमारी करणारे मच्छीमार आहेत त्यांना शेतकऱ्यांचा दर्जा दिला, शेतीचा दर्जा दिला. जे शेतकऱ्याला मिळणार ते सगळं मासेमाऱ्यांना मिळणार. इतका क्रांतिकारी निर्णय माननीय राणे साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून मी त्यांच्याकडे विनंती एवढीच करणार आहे, आमच्याकडे तळी कमी आहेत, तळी आहे त्यात पाणी नाही, जोपर्यंत कृष्णेच येणार नाही तोपर्यंत म्हणजे वर्षभर आमच्याकडे शेततळी आहेत, बरोबर ना? शेततळी कोणाकोणाच्या रानात आहेत? असा काय एखादा तुम्ही निर्णय आणला की शेततळ्यामध्ये सुद्धा मत्स्यपालन करता येईल आणि सरकार त्यांना काही अनुदान देईल, तर तुम्ही दुष्काळी पट्ट्यात सुद्धा महाराष्ट्रातल्या मच्छी पालन करू शकता आणि त्या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या गळ्यातले ताईत तुम्ही होऊ शकता. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुम्ही आता सगळे हिंदूंच्या गळ्यातले तर ताईत झालेलाच आहात, झालेत ना? बघताय ना तुम्ही सगळं टीव्हीवरती, ते भूमिका तुमच्यासाठी मांडतायत. आणि त्यामुळं राणे साहेब, तुमचं जे काम चालू आहे त्या कामासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. हे मलकार सिद्धाची भूमी आहे, ह्या सगळ्या परिसरात ही जन्मभूमी आहे सगळ्या देवांची, आणि त्यामुळं मलकार सिद्धाकडं आता ते महालिंगरायाच्या तिथं कार्यक्रम करून आलेत. मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की माननीय मंत्री महोदय NITESH RANE साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम व्हावं आणि ते काम होण्यासाठीचे आशीर्वाद परमेश्वरांनी माननीय राणे साहेबांना द्यावे. नेता खमक्या आहे, माननीय देवाभाऊ हे कॅप्टन आहेत ह्या सगळ्या टीमचे, आणि कॅप्टन असा आहे धुवाधार बॅटिंग करणारा कॅप्टन आहे. दुष्काळी प्रश्न आला मिटवण्याची क्षमता आहे, अवकाळी आलं लगेच मदत द्यायची भावना आहे, महापूर आला 3,500 कोटी रुपये दिले कृष्णा काठेवरती महापूर येतोय त्या लोकांच्यासाठी. म्हणजे आता ज्यांना घरकुलं नव्हती 20 लाख घरं दिली, ज्यांना घर दिलं त्यांच्या घरावरती सोलरला पण पैसे दिले, त्यांना वाळू मिळत नव्हती 5 बरास वाळू मोफत दिली, 1,58,000 रुपये अगोदर दिलं जायचं त्यात आता 50,000ची वाढ केली. एक ना अनेक निर्णय हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत देवाभाऊच्या नेतृत्वाखाली. ते कार्यक्रम तर पुढे चालू राहतील. वेळ आपल्याला कमी आहे, मी जास्तीचं बोलत नाही, परंतु संजय राऊंना मी मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. एक चांगला हाडाचा कार्यकर्ता आहे, लोकांच्यासाठी पूर्ण वेळ देणारा कार्यकर्ता आहे आणि नेहमी कुणाची ना कुणाची कामं ते आमच्याकडे घेऊन येत असतात. हे काम करा, ते काम करा, या गावाला हा फंड पाहिजे, त्या गावाला तो फंड पाहिजे, असं काम त्यांच्या माध्यमातून या सगळ्या परिसरामध्ये सुरू आहे. मी त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हा सर्वांना विश्वास देतो की भारतीय जनता पार्टी पूर्ण क्षमतेनं जत तालुक्याच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. आणि नुसतं पार्टी बोलत नाही. MH 59 काय निर्णय बघा ना, देवाभाऊनी एवढे त्यांच्याकडे प्रस्ताव होते, त्यातल्या एका प्रस्तावाला मान्यता दिली, तो होता जत, आणि त्याला MH 59 क्रमांक दिला. मी आता जागा पण बघितली आणि येत्या 2 महिन्याच्या आतमध्ये ते आपण कार्यालय चालू करतोय. त्याच्यासाठी 10 एकर जागा दुसरी बघितली, तिथं इमारत होण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे अजिबात चिंता करू नका आणि आता जे काही तुम्ही मागाल ते सरकारच्या माध्यमातून तुम्हाला नक्की मिळेल. परत एकदा तुम्हा सर्वांचा आभार मानतो, संजय अण्णांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि राणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
धन्यवाद.
आणि रवी बगली, आमचे रवी बगली मोरबगीचे आहेत, त्यांचाही वाढदिवस आहे, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी मत्स्योद्योग मंत्री.